प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला लाईक व सबस्क्राईब.
BL PATIL तंत्रनिकेतन खोपोली अभियांत्रिकी शिक्षण संस्थेचा अभिमुख कार्यक्रम दिनांक 4 सप्टेंबर तंत्रनिकेतन इमारतीच्या सभागृहामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून खोपोली पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांच्या उपस्थितीत ज्ञानाचे प्रतीक असलेला दीप प्रज्वलित करून विद्येची देवी सरस्वतीचे पूजन करून प्रारंभ झाला. चालू वर्षात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना संस्थेच्या बाबतीत अभिमुख करत पालक व संस्थेच्या शैक्षणिक संस्कारातून घडवू व आधुनिक तंत्र शिक्षणाच्या कृतीतून चिकित्सक उत्तम अभियांत्रिकी बनू असा विश्वास या निमित्ताने प्राचार्य प्रशांत माने यांनी व्यक्त केला.
पूर्ण होईल. आपल्या कॉलेजमध्ये क्वेश्चन पेपर आहेत जुने, किंवा जर तुमच्या मोबाईलवर सुद्धा तुम्ही MSCB जुने क्वेश्चन पेपर टाकला तर लगेच तुम्हाला क्वेश्चन पेपर येतील. त्या क्वेश्चन पेपर तुम्ही शोधून काढा किंवा जो
संस्थेच्या वतीने उपस्थित मान्यवर व शाळेंच्या प्रथम दिवशी उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांचा फुलपुष्प देऊन स्वागत व सन्मान करण्यात आला. संस्थेचे खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ अध्यक्ष संतोष जंगम व chairman governing council Jitesh Thakkar, KTSP मंडळ सेक्रेटरी किशोर पाटील, व्हाईस चेअरमॅन आबू जळगावकर तसेच फायनान्स अँड डेव्हलपमेंट यशवंत साबळे व अन्य सर्व व्यवस्थापकीय सदस्य यांनी या संकुलाला सुंदर रूप देत आधुनिक व सोयीसुविधा असलेले ठिकाण बनवण्यासाठी महत्त्वपूर्ण कार्य केले असल्याचे प्राचार्य व व्यवस्थापकीय मंडळांनी सांगितले. यावेळी BL PATIL तंत्रनिकेतन प्राचार्य प्रशांत माने, संगणक विभाग प्रमुख शिवाजी मुरादे, स्थापत्य विभाग प्रमुख पूनम धुमाळ, यांत्रिकी विभाग प्रमुख अविनाश मोरे, विद्युत विभाग प्रमुख श्रुती जोशी, प्रथम वर्षीय विभाग प्रमुख रवींद्र खोडके व प्राध्यापक अल्ताफ शेख व इतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी व पत्रकार उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह पाहायला मिळाला.
रिलेटेड हा आपला सिलेबस तयार केला गेलेला आहे आणि या सिलेबसमध्ये तुम्हाला लक्षात येते की इंडस्ट्रीमध्ये काय गोष्टी होतात आणि आपल्याला काय करायचं आहे. आणि आपल्याला हे कंप्लीट झाल्यानंतर काय होतं की बा ऍक्च्युअली कंपनी चालते का आपल्याला काहीच माहित नाहीये. त्यामुळे शासनाने काय केलं, जेव्हा द्वितीय वर्ष तुमचं संपतं तेव्हा 6 आठवड्याचा तुमचा ट्रेनिंग प्रोग्राम आहे. ह्या 6 आठवड्यामध्ये तुम्हाला कंपल्सरी जर समजा कॉम्प्युटरचा असेल विद्यार्थी कॉम्प्युटरच्या कंपन्यामध्ये जाईल किंवा सर्व्हिस सेंटरमध्ये जाईल, मेकॅनिकलचा विद्यार्थी असेल, जे मेकॅनिकल वेगवेगळ्या कंपन्या आहेत, आपल्या इथं खूप साऱ्या कंपन्या आहेत, त्यांच्याशी आपले टायअप आहेत, त्यांच्या इथे जाऊन तुम्ही ट्रेनिंग घेऊ शकता. जे सिव्हिलचे विद्यार्थी आहेत, वेगवेगळे मोठे कन्स्ट्रक्शन चालू आहे, जे कन्स्ट्रक्शन साईट आहेत, तिथे जाऊन तुम्ही 3 आठवडे म्हणजे हा 6 आठवड्याचा तुम्ही ट्रेनिंग घेऊ शकता. ट्रेनिंग म्हणजे फक्त ट्रेनिंग नाही आहे, ह्या ट्रेनिंगला साठी सुद्धा तुम्हाला मार्क्स आहेत. याच्यामध्ये तुम्हाला तिथं दररोजचं तुमचं अटेंडन्स द्यायचं आहे, तिथं दररोज तुम्ही काय केला त्याची डायरी मेंटेन करायची आहे. प्रत्येक आठवड्याच्या शेवटी तुम्हाला त्याचा रिपोर्ट बनवायचा आहे आणि हे रिपोर्ट करण्यासाठी तुम्हाला शिक्षक नेमले गेलेले आहेत मेंटॉर म्हणून, ते सगळं ऑब्झर्व करणार तुम्ही व्यवस्थित करताय की नाही. आणि जेव्हा तुमचे 6 आठवडे संपतील तुमचा पूर्ण प्रोजेक्ट रिपोर्ट तयार होईल की कंपनी तुम्हाला सर्टिफिकेट देईल की बा ह्या विद्यार्थ्यांनी यशस्वीरित्या ही ट्रेनिंग पूर्ण केलेली आहे. पण महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन महाराष्ट्राच्या जे आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस ही सेपरेट एक्झाम असते, म्हणजे स्पेशल इंजिनियर लोकांसाठी. जसं UPSC मध्ये IAS हे वगैरे आपण होतो, IPS होतो, त्याप्रमाणे अजून एक एक्झाम असते इंडियन इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, IES. म्हणजे जेव्हा तुम्ही इंजिनियर होता, इंजिनियर झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला भरपूर असे एक्झाम आहेत जेणेकरून आपल्याला प्रशासनामध्ये जाता येतं. प्रशासकीय जे काम आहेत, आता सरांचा हा रोल एक प्रशासकीय रोल आहे. हे IPS जसं असतात त्याप्रमाणे IAS, IPS, IFS म्हणजे Indian Forest Services, Indian Foreign Services हे जे आहे. त्याच्यानंतर आपल्याला IES, जसं आपण म्हणतो प्रत्येक जिल्ह्याचा एक चीफ इंजिनियर असतो, हा म्हणजे IAS असतो. तर त्यामुळं तुम्ही जे विद्यार्थी आहात, आणि दुसरा अजून एक महत्वाचा मुद्दा की सरांनी सांगितलं की बाबा काही मुलं जबरदस्ती पॅकेज घेतात, अगदी तो विषय बरोबर आहे, पण मला जी माहिती आहे त्याप्रमाणे आमच्या इथे जे विद्यार्थी आले, जेवढे विद्यार्थी ऍडमिशन फॉर्म भरण्यासाठी आले, त्यावेळेस प्रत्येक विद्यार्थ्यांनी पालकासोबत पर्सनली मी चर्चा केलेली आहे, विद्यार्थ्यांसोबत संभाषण केलेलं आहे, प्रत्येक पालकांना ऑफिसमध्ये बोलून त्यांच्याशी डिस्कशन केलं. डिस्कशन केल्यानंतर मग विद्यार्थ्यांनी प्रवेश इथं घेतलेला आहे.
लक्षात ठेवलं पाहिजे. त्यांनी थोडंसं टेस्ट केलं पाहिजे आपल्या मुलांना आपल्या, की आपला मुलगा काय कपॅसिटीचा आहे. आणि तुम्ही असं इंजिनिअरिंग झाला पाहिजे असं नाहीये. ॲव्हरेज ग्रॅज्युएट मुलगा आहे, म्हणजे मी आता हे आहे की मला 58च्या वरती कधीच नाही मिळालं, पण I am success. हे जे आहे ना ते टेबल ठेवा. त्यांना कुठले मोबाईल, लॅपटॉप यांनी त्याच्या शिक्षणासाठी जरूर त्यांना वापरतात. जनरली आता लॅपटॉप, कॉम्प्युटर्स हे प्रत्येकाच्या घरात आलेले आहेत, पण मोबाईल हे अशी वस्तू झालेली आहे की त्याचा कॉम्प्युटर सुद्धा यूज होतो, त्याचा TV म्हणून पण यूज होतो. सगळे टेप रेकॉर्ड म्हणून पूर्वीचे जे आमच्या काळामध्ये घड्याळ, टेप रेकॉर्ड्स, रेडिओ, TV तर नंतर आला आमच्या, म्हणजे मी नंतर मला ते पाहायला मिळालं की त्या काळामध्ये ह्या वस्तू नव्हत्या. TV न मोबाईल नसल्यामुळे ह्या सगळ्या वस्तू होत्या. त्या वस्तूचा आता कोणच वापर करत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक जण जरी उठला तरी पहिला तो टाइम सुद्धा तो मोबाईलमध्ये बघतो. जनरली सगळेच, आता मी त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग माय सन. परंतु यामध्ये तुम्हाला तुमच्या म्हणजे पालकांसाठी मी सूचना देतो की तुमच्या मुलांचं भविष्य जर उज्ज्वल करायचं असेल तर मोबाईलचं टाइम टेबल ठेवा. 11 वाजता रात्री बंद म्हणजे बंद.
माझ्या मेंदूला मला चालना मिळेल, मला नवीन काहीतरी आत्मसात झाल्याचं समाधान या संस्थेतून मिळेल, याच्यासाठी तुम्ही सतत झटत राहायचंय अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. शेवटी जाता जाता एकच सांगेल, तत् त्वम असि, तत् त्वम असि, म्हणजे जे अनंत आहे, जे कधीच मिटणार नाही, ते मी आहे.
म्हणून तुम्ही स्वतःला तत्वम असी म्हणा. जे काही इटर्नल आहे, जे कधीच संपणार नाही, ते सगळं माझ्यात आहे आणि ते नेहमी जागरूक ठेवायची बुद्धी देव तुम्हाला देवो, ती शक्ती तुम्हाला मिळो. तुमच्या पालकांचे आणि आम्हा शिक्षकांचे आशीर्वाद सदैव तुमच्या बरोबर असतील, एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.